माझं म्हणणं एवढंच आहे की त्या नराधमाला नागरिकांच्या भावनेप्रमाणे जी शिक्षा हवी होती ती मिळालेली आहे. आता तो मयत आहे. त्याच्या कृत्याची मृत्यूदंडापेक्षाही भयंकर शिक्षा असायला पाहिजे, ती त्याला मिळालेली आहे. आता त्याच्या मृतदेहाशी ज्या प्रकारे कॉन्ट्रोवर्सी चाललेली आहे ती योग्य नाहीये आणि ती नको. कारण कसं आहे की ज्या बदलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे, अशा बदलापूरमध्ये ही घटना घडली आहे, पहिल्यांदा लांछनास्पद गोष्ट आहे. त्यातच दुसरी गोष्ट अशी की ज्या शिवछत्रपतींनी अफजल खानाने एवढे अत्याचार केले महिलांवरती, आपल्या मंदिरांवरती, सर्वसामान्य नागरिकांवरती त्यांनी एवढे अत्याचार करून सुद्धा छत्रपतींनी त्याच्या मृत्यूनंतर त्याची कुठल्याही पद्धतीने त्याच्या देहाची हेळसांड होईल असं केलं नाही. उलट त्याला दिवाबत्तीची सोय करून दिली, त्याची कबरीसाठी जागा दिली, प्रतापगडच्या पायथ्याशी त्याची कबर सुद्धा करण्यात आली आणि तिथे ते त्यांना सोपस्कर करायला दिले. मग आपण बदलापूरकर आपल्याला अपेक्षेप्रमाणे ज्या वेळेला निकाल लागलेला आहे, तर मग आपण आता त्या मृतदेहाच्या अंत्यविधीसाठी विरोध करणं हे योग्य वाटत नाही. आणि जर आपण शिव, शाहू, फुले, आंबेडकरांसारख्या मोठ्या थोरांची नावं घेतो, तर किमान त्यांच्या विचारांचा एक वारसा तरी आपण जपला पाहिजेत. कारण छत्रपतींचे विचार वेगळे होते. मेलेल्याशी वैरभावना कसली असं शिवाजी महाराज म्हणून त्यांनी त्या गोष्टीला पुढे पाठपुरावा करून दिला. म्हणजे जे काय होते ते अंत्यविधी तिथे झाले होते. मग आपण असा विरोध करणं हे मला योग्य वाटत नाही. आणि म्हणूनच माझं म्हणणं आहे की हा जो विरोध आहे तो ज्यांचा विरोध आहे त्यांचं नेमकं चेहरे समोर येऊ द्यात, त्यांना नेमकं त्यांचं म्हणणं मांडू द्यात. कारण कसं आहे, एकाचा विरोध म्हणजे संपूर्ण शहराचा विरोध आहे अशा पद्धतीनं मेसेज जाणं समाजामध्ये हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे ज्याचा विरोध आहे त्याची समोरासमोर त्याने येऊन मीडिया समोर बोलावं, त्याने त्या विरोध का करतोय हे बोलावं. त्याचं कारण असं आहे की विरोध कोणतरी एकटा करतो, त्याचे हेतू काय असतात आपल्याला माहित नसतं. मग विनाकारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा, परत कुठेतरी त्या स्मशानभूमीमध्ये गोंगाट होणार, पुन्हा काहीतरी पोलिसांना कारवाई करावी लागणार, मग हा सगळा त्रास सामान्य नागरिकांनाच आहे. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की जो काय अंत्यविधी आहे तो होऊ द्यावा, कारण बदलापूर हे त्याचं नेटिव्ह आहे, जन्मस्थळ त्याचं बदलापूर आहे. मग बदलापूर सारख्या शहराने विरोध केला तर बाकीचे शहरं 100% विरोध करणार. त्यामुळे त्याच्यामध्ये त्यांचा विरोध आपल्याला महत्वाचा नाहीच आहे. मुळात बदलापूरकरांनी विरोध केला, बदलापूरकर मी म्हणणारच नाही, काही लोकांनी विरोध केला म्हणून त्या अंत्यविधीला विरोध होणं हे सपशेल चुकीचं आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं वाटतं की बदलापूरमध्ये व्हावा त्याचा
हरकत नसावी, कारण त्याला जो मृत्यूदंड हवा होता तो दिला गेलाय. जो राग होता लोकांच्या मनात त्याची जागा आता आनंदाने घेतलेली आहे. तर मग आता त्याला सुद्धा मोक्ष मिळू द्या त्याच्या मार्गाने. आमदारांना.
आणखी तुम्ही आता आणखी एक उल्लेख केला की समोर येऊन बोलणं गरजेचं आहे. काही राजकीय नेते समोर येऊन यावरती खुल्लं बोललेले आहेत. माझ्या मते ते तुम्ही माध्यमांवरती पाहिलं सुद्धा असेल. यावरती नेमकं तुमचं काय मत आहे? कारण की सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी स्वतः अनेक माध्यमांना बोलावून या संदर्भात आपली भूमिका व्यक्त केलेली आहे, त्याच्यामुळे ते बोलताना आपल्याला पाहायला मिळतात.
बघा, आतापर्यंत तरी माझ्या समोर दोनच व्यक्ती आल्या, जे मांजर्लीच्या स्मशानभूमीतून एकाने केला होता व्हिडिओ आणि काल मी एक बाईट बघितला आमदार साहेबांचा. आता आमदार साहेब एका संविधानिक पदावरती आहेत. आमदार साहेब बोलले की तो एक ह्या शहराला लागलेला कलंक आहे. ठीक आहे, आपण तो कलंक आहे असं मान्य करू, पण त्याच्या पाठीमागे असलेले जे गुन्हेगार आहेत ते अजूनही फरार आहेत. मग ते काय या बदलापूरच्या गळ्यात अडकवलेले हिरे माणिक मोती आहेत का? मग त्यांना सुद्धा या शहरामध्ये राहायला आमदार साहेबांनी विरोध करावा. 20 तारखेला जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये कित्येक सामान्य नागरिकांवर, महिलांवरती गुन्हे नोंद झाले. आमदार साहेबांनी फक्त गुन्हे मागे घेण्यासाठी एक फडणवीस साहेबांना पत्र पाठवलं, त्याच्यापुढे कुठलाही पाठपुरावा झाला नाही. मग पुन्हा अशी कॉन्ट्रोवर्सी तयार करून, असं वातावरण गंभीर करून पुन्हा लोकांवरती गुन्हे नोंद व्हावेत अशी त्यांची अपेक्षा आहे का? मग गुन्हे जर नोंद होतील तर तुम्ही पाठपुरावा सुद्धा करा की ते गुन्हे मागे घेतले जावेत. मग आजपर्यंत ते गुन्हे मागे का घेतले नाहीयेत? मग ह्या वेळेला आमदार साहेबांनी जे फरार आहेत त्यांच्याविषयी पण बोलावं. आंदोलन झालं त्या दिवशी पण कुणीही पुढाकार तिथे शांत करण्यासाठी सुद्धा कुणी पुढे आलं नव्हतं. आम्ही स्वतः तिथे होतो, लोकांना शांततेचं आवाहन करत होतो, त्यावेळेला कुठले लोकप्रतिनिधी आले नाहीत आणि मग आमदार साहेब तर नव्हतेच त्यावेळेला, बाकी जे कोणी आले त्यांच्या बाबतीत जे घडलं ते सगळ्यांनी बघितलं. मग अशा वेळेला संविधानिक पदावर राहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये उभं राहून, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक ज्या ठिकाणी बांधलं जाते त्या स्मारकाच्या खाली उभं राहून असं असंवैधानिक आणि शिवनीतीला मान्य नसलेलं वाक्य जर आमदार महोदय बोलत असतील तर ही गंभीर गोष्ट आहे आणि ती समाजाच्या हिताची नाहीये. संविधानिक पदावर राहून असं वक्तव्य करण्यापूर्वी त्याचे परिणाम काय होतील याचाही विचार आमदार महोदयांनी करायला हवा, कारण एक आमदार म्हटल्यानंतर तो एका लोक मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो, त्यांच्या वाक्याचा परिणाम संपूर्ण शहरातल्या जनमानसावर होत असतो. मग आपण जे बोलतो त्याच्यातून काय पुढे परिस्थिती निर्माण होऊ शकते, निर्माण झालेली परिस्थिती हाताळण्यासाठी आपण असणार आहोत का? कारण 20 तारखेला तर कोणी नव्हते. मग आता जर अशी कुठल्या स्मशानभूमीमध्ये परिस्थिती निर्माण करायची असेल त्यावेळेला मग त्यांनी तिथे उभं राहावं.
तुमचं सरळ सरळ असा आरोप आहे का की हे जे दोन सह आरोपी आहेत, शाळा संस्था चालक, त्यांना कुठेतरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न मग केला जातोय?
मीडियामध्ये आणि सगळीकडे ट्रायल तर हीच चालली की त्यांना पाठीशी घातलं जातंय, त्यामुळे माझ्या व्यक्तिगत मताने तो फरक पडणार नाहीये. पण आमचं प्रामाणिक मत अगदी गुन्हा ज्या दिवशी आंदोलन झालं 19 तारखेला त्याच्या आदल्या दिवशी मी पत्र दिले पोलिसांना, या प्रकरणातले जे कोणी प्रकरण लपवणारे जे कोणी असतील ते कोणीही असू शकतात, तर ह्यांना सुद्धा सहआरोपी बनवा, ही पहिल्यापासून माझी व्यक्तिगत आणि माझ्या संस्थेची मागणी होती. इथे पक्षबिक्ष मी मध्ये आणत नाहीये, कारण पक्षाची ती भूमिका असेलच असं नाही, त्यामुळे ही माझी व्यक्तिगत मतं आहेत. त्यामुळे ती पहिल्यापासून आमची भूमिका होती आणि ते ठामपणे राहणार, त्याबद्दल आमचं दुमत नाहीये.
शिंदेच्या दफनविधीसाठी अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर या तीन ठिकाणी जागा पाहणी झाली. त्यानंतर चौथी जागा जी ती मानपाडा जी पूर्ण शासनाने पाहणी केली आहे. अजूनपर्यंत कोर्टाने असं सांगितलंय की तुम्हाला राज्य सरकारने जागा द्यावी, तर बदलापूर शहरात मिळावी असं मला असं वाटतं का?
बघा, याविषयी मी एकच मगाशी म्हटलं की जर शहरात ज्या ज्या जिथं तो जन्मला त्या शहरामध्ये त्या शहराने जर त्या काही लोकांनी त्याला विरोध केला तर बाकीची शहरं त्याला 100% विरोध करणार, हे सर्वसामान्य कॉमन सेन्सची गोष्ट आहे. मग आपल्या इथे आपल्या मला सांगा, या शहरामध्ये ज्या वेळेला आंदोलन झालं त्यावेळेला आंदोलनकर्त्यांची हीच मागणी होती की त्याला मृत्यूदंड दिला जावा. तो त्याला मिळालाय ना. आता मेलेल्याशी वैरभावना का ठेवायची? आणि त्याचं हाल होत नाही, त्याचा देह तर 2-4 दिवस आता तो हॉस्पिटलला पडू नये, त्याला काहीच फरक नाही पडत त्याच्या देहाला, मृतदेहाला. पण फरक कुणाला पडतो? त्याच्या पाठीमागे जे लोक आहेत त्यांना वनवन करत मुलाच्या मृतदेहाला दफन करण्यासाठी किंवा अंत्यविधीसाठी जे जिकडे तिकडे फिरावं लागतं, हे तर कुठेतरी बघवत नाही. कारण सर्वसामान्य नागरिक म्हणून जर विचार केला तर प्रत्येकाला आणि प्रत्येक माणसाचा संविधीप्रमाणे अंत्यविधी झाले पाहिजेत. म्हणजे संविधानिक जर त्या गोष्टीला मान्यता आहे तर आपण वैचारिक विरोध करून किंवा भावनिक विरोध करून अंत्यविधी तर होणारच आहे, तो काय टळणार नाही. तिथे शासन, हायकोर्ट, प्रशासन मध्यस्थी करून तो अंत्यविधी होणारच आहे. पण तो होऊ नये म्हणून अशा पद्धतीने काहीतरी कॉन्ट्रोवर्सी करायचा प्रयत्न काही मोजके लोक करत असतील तर ते एकदम एकदम चुकीचं आहे असं मला वाटतं.